नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या बागेत उभे आहोत ही बाग शेवगाव तालुक्यातील आहे, हातगाव कांबे या शिवारातले. तर आपण सर्वप्रथम जे शेतकरी आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊ. तर आपला परिचय?
रामेश्वर
रामेश्वर अभंग. बरं, तर आपण नेमकं आपली भेट कशी झाली मागच्या वर्षी, कशाच्या माध्यमातून आपली ट्रीटमेंट चालू झाली मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी यूट्यूबवर सर्च करायला गेला तुमचा एक व्हिडिओ आम्ही स्क्रोल केला त्या ठिकाणी, Plantcare म्हणून एक चॅनल तुमचं, थोडी माहिती वगैरे घेतली, त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्हाला संपर्क केला आम्ही.
हां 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 बरं, हो
तर आम्ही मोसंबी बागायतदार आहे, तर तुमचं मार्गदर्शन आम्हाला यातून योग्य प्रकारे भेटावं यासाठी आम्ही तुम्हाला संपर्क केला होता.
हो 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 बरोबर. त्याच्यानंतर मग आपण ट्रीटमेंट चालू केली सर्वांनी मिळून.
हो, चालू आहे.
तर एक साधारणतः 4-5 जण आपल्या ह्या गावातले ज्यांनी ट्रीटमेंट चालू केले. तर एकंदर आता ट्रीटमेंट चालू केल्यानंतर झाडामध्ये काय काय बदल जाणवले आपल्याला?
झाडात बराचसा बदल झाला.
म्हणजे कशा स्वरूपात, पानसंख्या वगैरे, ग्रीनरी?
पानसंख्यात वाढ झाली, फळात क्वालिटी आली,
बरं,
आणि ॲव्हरेजला पण फरक पडला.
ॲव्हरेजला गेली.
ॲव्हरेजला फरक पडला.
हो, ॲव्हरेजला भरपूर फरक पडला.
हां हां हां
दुसरंच वर्ष आहे. पहिल्या वर्षी 5 टन माल निघाला होता, तर यंदा इथं 16 टन माल निघाला.
बरं, अच्छा, म्हणजे 5 टनावरनं.
तुमच्या हो ट्रीटमेंटमुळे का 16 टनाचा ॲव्हरेज बसला आहे, तर पुढच्या वर्षी आणखीन 25-30 टनाचं अपेक्षा आहे आमची.
अच्छा, बरोबर बरोबर. आणि त्या पद्धतीचे झाडंसुद्धा डेव्हलप झालेले आहेत आता.
हो हो, भरपूर.
5 वर्षाची रनिंग चालली सध्या.
5 वर्षाचं रनिंग चालू आहे, म्हणजे 5व्याच वर्षी आपण 16 टन माल काढला.
5 वर्ष संपला तर 6 चालू आहे. 16 टन.
आणि झाडांची संख्या किती ही?
झाडाची संख्या तशी 300, पण फळाची 250.
अच्छा, जे फळावर झाड आहेत ते 250 संख्या आहे.
ते 250 आहे.
आणि किती 5व्या वर्षी रनिंगमध्ये होते ते?
5 वर्ष रनिंग पाच.
बरं बरं. आणि आपल्याला जी ट्रीटमेंट चालू केली आपण, नेमकं आपण काय काय केलं नेमकं याच्यामध्ये?
2 ड्रिचिंग झाल्या, तिसरी एक ड्रिचिंग झाली नाही आमची.
बरं, हां हां
तरी समजा 70% शेड्यूल वापरले गेलं तुमचं, 30% नाही वापरले गेलं, तरी रिझल्ट भेटला.
बरं बरं बरं. आणि फळांची जी क्वालिटी होती, साईज होती, ती कशा पद्धतीची होती?
चमक होती एकदम, एकदम क्वालिटी मला.
अच्छा,
गळ नाही झाली,
बरं बरं,
गळा अक्षरशः
शेड्यूलमुळे गळच नाही झाली.
हां हां
पूर्ण झाडातलं इथलं एखाद्या गुणी गळ झाले,
बरोबर. मागच्या वर्षी जो मेन प्रॉब्लेम होता आपल्या भागात, आता मी ज्यावेळेस आपल्याला भेटलो त्यावेळेस तुम्ही मुख्यतः जोर ते गळीवर देत होते
गळीवर गेलो,
गळीवर
की तुम्ही सगळं करा पण आमची गळ थांबवा.
गळ थांबवा.
आपले जे रामेश्वर गलांडे होते ते सुद्धा हेच बोलायचे की गळ
हो,
गळ गळ थांबा.
थांबवा. तर चालू वर्षी त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
गळ म्हणजे आमची 90% गळ थांबली, 1% 10% जी आहे फक्त फळमाशीमध्ये गळ झाली, बाकी गळ आमची नाही झालीच नाही.
बरं, हां हां
गळ नाही म्हणजे झाला.
गळ नाही म्हटली तरी चालेल.
अच्छा, म्हणजे चालू वर्षी पूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी गळ आहे. फायटोपथेरा आहे, मगरी आहे, त्याच्यानंतर इतर पण बरेच रोग त्याच्यामध्ये आलेले आहेत आता. तर आपल्या ह्या भागांमध्ये गळीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं.
हो, कमी.
बरं, तर मग आता तुम्ही समाधानी आहेत का शेड्यूल
हो, समाधान.
हो हो हो,
घेतल्यानंतर?
मग आता जे शेतकरी आपल्याला बघताय समजा, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सगळ्यांनी शेड्यूल घ्यावं हे.
100% सरांवर विश्वास ठेवून शेड्यूल घ्यावे आणि त्याप्रमाणे फॉलो केलं नक्की रिझल्ट भेटतो.
बरं, आता आपल्या गावामध्ये किती जणांनी शेड्यूल घेतलं होतं?
आम्ही एक 6 जण होतो यामध्ये.
6 जण.
6 जण.
तर 6 जणांपैकी असं कुणी आहे का की असमाधानी आहे किंवा
नाही,
नाही,
रिझल्ट मिळाला नाही?
नाही, समाधानी आहे
पूर्ण रिझल्ट आहे सगळं.
समाधानी सर्व.
100%.
अच्छा,
सगळ्यांचे रिझल्ट पण चांगले, ॲव्हरेज पण चांगले भेटले
हो.
बरं,
आणि मालाला साईज, फिनिशिंग एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद आपले.